व भाळली पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिन केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पानसाबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटान. ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. स्टार्ट.
पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम. पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम. कौलारावर ठेमट पोरे तडम तड तड तडम. कौलारावर ठेमट पोरे तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते घरात गडगड गडम. म्हातारी हरभरे भरडते घरात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठते तरम तरतर तरम. थेंबाभोवती जलात उठते तरम तरतर तरम. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून. धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून.